माझ्याकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंटसाठी आला होता तुम्ही, तर यायच्या आधी काय काय त्रास होता?
येण्याच्या आधी गुडघेदुखीचा त्रास होता, तो बराच फरक पडलाय गुडघ्यांमध्ये.
हं, हं.
आणि केसांचा पण विरळपणा होता, तोही कमी आलाय भरपूर.
विरळपणा म्हणजे कुठं होता एक्झॅक्टली, काय होतं?
इथंच साईडला सगळे स्काल्पसारखे, म्हणजे असं टक्कल पडल्यासारखंच व्हायला लागलेलं.
हां.
आता त्या होमिओपॅथिक औषधांनी बराचसाच फरक पडलाय
हां.
त्याचा.
आपण ट्रीटमेंट चालू करायच्या आधी गुडघ्याचा त्रास होता तो म्हणजे काय होता तुम्हाला? गुडघेदुखी म्हणजे एक्झॅक्टली काय होतं?
मांडी घालून बसायला त्रास होत होता.
हं,
5 मिनिटं सुद्धा मांडी घालून खाली बसू शकत नव्हते मी.
हं.
आणि कळ लागायची.
हां.
रात्री पण एक एकदा झोपल्यावर सुद्धा गुडघ्या दुखायला लागला की कुठल्या बाजूला झोपू हेच कळत नव्हतं.
हां.
तो आता काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हां.
मांडी घालून एक अर्धा तास तास बसू शकते आणि झोपतानाही काही त्रास नाही.
हां. हां.
तर सूज यायची गुडघ्यावरून, एकच गुडघा डाव्या बाजूचा खूप दुखायचा.
हां. हां.
आता तो काही प्रॉब्लेम नाही आहे.
हं,
म्हणजे एक तास आता मांडी घालून खाली मी आरामात बसू शकते.
हं.
आणि रात्री झोपताना सुद्धा काही असा त्रास होत नाही, व्यवस्थित क्लिअर वाटते आता.
काही त्रास होत नाही. हं.
म्हणजे 80-90% फरक पडलेलाच आहे तो.
हां. किती दिवस ट्रीटमेंट घेतलाय तरी?
असं कंटिन्यू तरी माझी झालेलीच नाही आहे. एक महिना महिना 15 दिवस असेच घेतले. कंटिन्यू घेतलं असतं तर पूर्ण क्लिअर झालं असतं.
हां. हां.
गॅप पडतच घेतले, पण भरपूर फरक पडलाय खूपच.
हां. हां. त्रास होत होता?
हीटचा त्रास होत होता.
हं,
पोट नाही साफ झाले की तो एक त्रास व्हायचा भरपूर.
हं.
त्याचाही एक 15 दिवसाच्या 15 दिवसाच्या 2-2 वेळा 3 वेळा ट्रीटमेंट त्याची घेतल्यावर आता तेही कमी आलेलं आहे बऱ्याचशाच. हिटचा हो भरपूर फरक पडला आहे त्याचा.
बऱ्याच प्रमाणात ना? हं.
आता काही त्रास वाटत नाही त्याचा.
ओके.
आणि मला पिरियडच्या आधी एक 8 दिवस पहिले अर्धं डोकं भयानक दुखायचं आणि झाल्यानंतर मग 4 दिवसांनी कमी होत होतं.
हं, हं.
आणि ह्या गोळ्यांनी ट्रीटमेंट यांच्या तुमच्या ट्रीटमेंटनी खूप फरक पडला. आता पिरियडच्या वेळेस कुठलाच त्रास होत
ही तक्रार होती मायग्रेनची?
एक 2 वर्ष तरी होती. 2 वर्ष त्रास होत होता मला पिरियडच्या आधी किंवा नंतर.
हं,
असं अर्धं डोकं भयानक दुखायचं 4 दिवस.
हं,
पण गोळ्यां तुमच्या ट्रीटमेंटमुळं पूर्ण कमी झाले ते. आता पिरियड जरी झाली तरी नाही आहे डोकं दुखत, आधी पण नाही आणि नंतर पण नाही आहे.
हं. ओके.
आणि दुखलं तरी अगदी नॉर्मली असते, जास्त त्रास नाही होत आहे.
हं. हां, चालेल. आपण या सगळ्या तक्रारींसाठी जी ट्रीटमेंट दिली ती पूर्णपणे होमिओपॅथीच दिली.
होमिओपॅथिकच, पूर्ण होमिओपॅथिक आहे. त्यामुळे त्याचा साईड इफेक्ट काही नाही.
हं.
ह्याच्यासाठीच होमिओपॅथिक बरं वाटतं घ्यायला, ते योग्य आहे.
हां. चालेल. ओके.